काय म्हणताय साहेब बोला.
हा ते आमची आता बदली झाली भारतातून इंडियामध्ये.
बर.
परवा तुमच्या ते मुलाबद्दलची तक्रार आली की रविवारी शाळेत जात नाहीत मॅडमने आमच्याकडे तक- फोन केलेला आहे.
बर.
तार तोडून फोन केला त्याबद्दल आम्ही आता एकदम डायरेक्ट बली बैलगाडीमध्ये आलो.
बैलगाडीमधून आलाय?
हा बैलगाडीमधून आलो. पंधरा गाडी आणले तीन ड्रायव्हर आणि चा- चाळीस साहेब आणलेत.
बर.
साहेब आमचे परवा दगडी फुलाखाली होते पंचावन्न गाडी अंगावरने गेलेत.
हा
हां
हा तीन पोती डिझेल गेलेलं त्याबद्दल आम्हाला तुमच्या मुलांची सगळी माहिती द्या रविवारी शाळेत जात नाही.
बंदोबस्तला होते ना
होय.
हा आयतवारी शाळेत जायचं आणि रविवारी घरी राहायचं म्हणा.
होय.
आणि ह्याने आता लग्न काढलंय सासऱ्याच्या बापाचं चाळीस तारखेला.
बर.
सासूचं वट भरं नाही आता मिवणी जावळ आहे लग्नाला चला चला काकू लग्नाला चला कुत्री घ्या काकाला आणि पोरं बांधा खांबाला.
जेवायला काय काय केलं तेवढी माहिती द्या.
हा, तुम्ही सांगा साहेब आता.
हा मिठाचं लाडू हुलग्याच्या पोळ्या बारबाड्याची आमटी शांबडाची कढी मेकडाची वडी ढेकणाची उसळ हात बांधून खायचं तोंड बांधून जेवायचं चाळण पाणी प्यायला मुसाल दाट टोकरला तवा तोंड पुसायला रुमाल लागतो आणि लग्नाला चला.
हा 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 उसावला काल आता पत्र्यावर चाळीस एकर.
आणि ते ऊ ऊसाचं कसं आहे तुमच्या ऊसाचं? हां
हा चुलीत मोटर घेतली छपरावर पाईपलाईन आहे दहा पोती मी टाकलं पंधरा पोती मी टाकलं उसाला खत लागते का ना साहेब
हां
साहेबांना काहीच कमी नाही पण रात्री पाहुणं उपाशी गेलं लाईट नव्हती
हो हो हो.
हा
गिरण बंद पडली होती
होय.
हा त्यामुळे ती पोरगी घेऊन जायची आम्हाला पहिल्याला
हा हा
पोरगी न्यायची आणि पोराला पण न्या.
हा हरभऱ्याच्या झाडाला बांधून ठेवायचे
वर्गा चांगला आहे त्यांच्याकडे डांबरावानी देख नाही.
डांबरावून देखणार ना.
हा कलर द्यायचा तव्याचा पंधरा वर्ष झाली पहिली तर रविवारी शाळेत जातोय.
सगळं.
आणि ते विमानाचं काय झालं हो
हा आयतवारी घरी जातोय आता
ते हेलिकॉप्टर पंक्चर झालंय आता.
तुमच्या? हां
हा तळ्यात सोडलं का?
तळ्यामध्ये सोडलंय आता डिझेल भरायला.
हां
आमच्या साहेबांचा आता भरोसा नाही जाणार आहेत वर.
हां
नाही मुंबईला मुंबईला मुंबईला.
हा हेलिकॉप्टरनं.
काल बी झाडाखाली लावलं होतं ना?
नाही तेव्हा मी वर होतो ना.
हा हरभऱ्याच्या झाडाखाली.
होय.
हा बंदोबस्तला चाळीस तारखेला आलो खाली तेरा महिन्याच्या
हरभऱ्याच्या झाडाला आता उन्हाळ्याच्या सावलीला लावलेले आहेत.
होय.
चाळीस तारीख.
आणि सगळी पोरं आम्ही आता हरभऱ्याच्या झाडाला बांधणार आहे कांद्याच्या पातीनं.
बरं पा होय.
हा एका गोळीत काल साडेतीनशे लोक मारले.
मेलेली आपले
मेली.
मेलेले मेलेली
पेलेली पेलेली
पेलेली मारली.
मारले आणि जिवंत सोडली एकट्याला ऐकत नव्हतं त्यामुळे प्रमोशन वाढलं. पहिला फौजदार होता आता हवालदार झालो हा नंबर घ्या गोवा एकसष्ट दिल्ली बासष्ट मुंबई सटासट आहे.
अहो झालं. आणि मोबाईल नंबर काय? हां
कधी बी फोन करा आमचे साहेब जागेवर नसतात.
नेहमी आता असतो मी
नेहमी ऑफिसमध्ये
आतमध्ये ऑफिसमध्ये जय हिंद.
ऑफिसमध्ये हा दुसरा नंबर
जय हिंद. नाव सांगा तुमचं आता एकदा.
हा विलास साहेबराव शिंदे.
हां तुमच्या चॅनलचं बी नाव सांगा.
युट्यूबला
यूट्यूबला ना ठीक आहे.